नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत आनंददायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता स्पष्टीकरण करूया. आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात इतकी टक्के वाढ बाबत घोषणा, दसरा व दिवाळीची मोठी गिफ्ट. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ लागू करण्यात येणार. सरकारची झाली मोठी घोषणा किंवा सरकारने केली मोठी घोषणा. कर्मचाऱ्यांना मिळणार हा लाभ दसरा व दिवाळीच्या अगोदर. कर्मचाऱ्यांची दसरा व दिवाळी गिफ्ट सरकारने केली जाहीर. चला तर पाहूया या सविस्तर माहिती बाबत व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा आणि लाईकही करा. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, 7 पे कमिशन DA hike. केंद्र सरकारच्या 7व्या वेतन आयोगाअंतर्गत कार्यरत असलेल्या कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लवकरच त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये DA allowances मध्ये DA मध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे दसरा दिवाळी पूर्वीच त्यांच्या पगारात व पेन्शन मध्ये वाढ होणार. आणि DA कसा निश्चित होणार, कसा निश्चित होतो महागाई भत्ता हे समजून घ्या. महागाई भत्त्याची गणना CPI IW औद्योगिक कामगाराची ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे केली जाते. जुलै 2024 ते जून 2025 या कालावधीत सरासरी CPI IW 143.6 इतका राहिल्यामुळे नवीन महागाई भत्ता 58 पर्यंत वाढण्याची शक्यता आहे. आणि ही 7व्या वेतन आयोगातील शेवटची वाढ असू शकते, कारण या आयोगाचा कालावधी 31 डिसेंबर 2025 रोजी संपणार आहे. महागाई भत्ता DA आणि त्याचे फायदे यासाठी आपण पाहूया माहिती. येथे 3 कॉलम केले आहेत. पहिल्या कॉलम मध्ये तपशील दाखवली आहे, दुसऱ्या कॉलम मध्ये सध्याची परिस्थिती दाखवली आहे आणि कोणता बदल अपेक्षित आहे हे शेवटच्या कॉलम मध्ये तिसऱ्या नंबरच्या कॉलम मध्ये दाखवलेलं आहे.
एक, महागाई भत्ता डीए सद्यस्थितीत 55 आहे. अपेक्षित बदल 55 अधिक 3 बरोबर 58%. लागू होण्याची तारीख जानेवारी 2000 पासून 55% तर जुलै 2005 पासून 58%. थकबाकी सद्यस्थितीत लागू नये. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर 2025च्या 3 महिन्याची थकबाकी ऑक्टोबर मध्ये मिळेल. घोषणा मार्च मध्ये जाहीर झालेली वाढ ही घोषणा असून ऑक्टोबर 2000च्या पहिल्या आठवड्यात ही घोषणा अपेक्षित आहे. वेतन आयोग, सातव्या वेतन आयोगातील ही वाढ आहे आणि आठव्या वेतन आयोगात लवकरच येण्याची शक्यता असल्यामुळे ही शेवटची वाढ मानली जाते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही एक आर्थिक भेट असून त्यांची दिवाळी नक्कीच आनंदी होईल आणि सरकार 100% हा दिवाळीच्या आणि दसऱ्याच्या अगोदर हा शासन निर्णयानुसार निर्गमित करतील आणि कर्मचाऱ्यांना डीए मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.